रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे वीस. भले म्हणविता संतांचे सेवक, आयत्याची भीक सुखरूप. ठसाविता बहु लागती सायास, चुकल्या घडे नाश अल्पवर्म. पाकसिद्धी लागे संचित आईते, घडता सोयीते तेव्हा गोड. तुका म्हणे बऱ्या सांगताची गोष्टी, रणभूमी दृष्टी न पडता. आपण संत होण्यापेक्षा संतांचे सेवक म्हणवून घेणे चांगले, कारण त्यामुळे आयत्या ज्ञानाची भिक्षा विनायास पदरात पडते व त्यामुळे सुख होते. आपण स्वतःला संत समजून ज्ञानोपदेश केला तरी सुद्धा तो उपदेश लोकांना पटवून देण्याकरिता फार सायास करावे लागतात. त्यातही अनधिकाऱ्याला ज्ञानोपदेश केला किंवा अपसिद्धांताचा उपदेश केला, या दोन्हीपैकी कोणतेही थोडेसे जरी वर्म चुकले तरी श्रोता आणि वक्ता या दोघांचेही अकल्याण होते. जसे स्वयंपाक करण्याकरिता साहित्य आयते लागते आणि ते असूनही जेव्हा तो स्वयंपाक पद्धतशीर केला जातो तेव्हाच तो गोड लागतो, त्याप्रमाणे लोकांना ज्ञानोपदेश करण्याकरिता आपल्या ठिकाणी खराच संतपणा असावा लागतो आणि उपदेश करण्यातील वर्मही लक्षात असावे लागते, म्हणजे जगाचे कल्याण होते. तुकाराम महाराज म्हणतात, जोवर युद्धभूमी बघितली नाही तोवरच युद्धाच्या गोष्टी रम्य वाटतात. त्याप्रमाणे लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगणे बरे वाटते, पण त्याचा अनुभव घेणे कठीण आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.